नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra twenty four news. जनसंघर्ष अर्बन निधीच्या आरोपी संचालकांना वैद्यकीय कारणाकरिता किती कालावधी लागणार? उच्च न्यायालयाने केली विचारणा. एकवीस मार्चला पुढील सुनावणी. किडनीचे प्रत्यारोपण या कारणाकरिता उच्च न्यायालय मुंबई खंडपीठ नागपूर येथे अनिल रामनारायण जयस्वाल व पुष्पा अनिल जयस्वाल यांनी जामीन मिळावी याकरिता याचिका दाखल केली असता काल दिनांक सतरा मार्चला सुनावणी झाली. दोन्ही बाजूचा युक्तिवाद ऐकल्यानंतर न्यायालयाने महत्वपूर्ण अशी विचारणा केली आहे. दोन्ही आरोपींच्या वैद्यकीय इलाजाकरिता किती कालावधी लागेल हा प्रश्न विचारला आहे. याकरिता पुढील सुनावणीची तारीख एकवीस मार्च ठेवण्यात आली आहे. सहा हजार दोनशे खातेदारांना त्यांच्या हक्काचे पैसे परत मिळेपर्यंत कोणत्याही आरोपी जामीन मंजूर करू नये अशी भूमिका निधी सुरक्षा समितीने घेतली आहे. अफजल खान, ऋषिकेश हिरासह मी सुरेश चिरडे, Maharashtra twenty four news, Digras, Yavatmal. आमच्या पुढील बातम्याचे अपडेट पाहण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.